और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर 1 मधील तानाजीनगर MIDC रोडवरील शनी मंदिर बोर्डासमोर सोमवारी भीषण अपघाताची घटना घडली. पॅनल क्रमांक 1 प्रभाग समिती क्रमांक 1च्या हद्दीत विटांनी भरलेला ट्रक अचानक ब्रेक फेल झाल्यानं अनियंत्रित होऊन रस्त्यालगतच्या घरावर धडकला. या जोरदार धडकेत घराच्या भिंतींना तडे गेले, तसेच जिना कोसळला. सुदैवानं या अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. अपघाताच्या वेळी घरात उपस्थित असलेले नागरिक वेळेत सुरक्षित बाहेर पडले. मात्र घटनेनंतर परिसरात भीतीचं व अफरातफरीचं वातावरण निर्माण झालं. स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे की या परिसरात भारी वाहनांची बेछूट वाहतूक सुरू असल्यानं अपघाताचा धोका कायम आहे. प्रशासनाने याकडे गांभीर्यानं लक्ष देण्याची मागणी त्यांनी केली आहे. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.